मला वाटते आज टी आर पी मिळवण्याचा प्रयत्न आहे ज्या संचालिका खाली आंदोलन करताय त्या सत्तर टक्के आलेली सांगितले नंतर येऊन करतात एवढंच प्रेम असेल तर बोर्डात पोहोचलं पाहिजे चर्चा केली पाहिजे सर्वसाधारण सभेच्या माध्यमातून फक्त प्रतिसाद मिळवायची आणि दुःख हे गोकुळच्या त्यांचा टँकरचा व्यवसाय बंद झाला त्याचं दुःख खरं त्यांना आहे त्या दुःखापुटी त्यांचं आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे मला वाटतं आपल्या व्यवसाय म्हणलं तसं राज्य शासनानं धोरण स्वीकारलं की पशुवैद्यकीय महाविद्यालय चालू झाली पाहिजेत आणि म्हणून गोकुळने असा ठराव केला आहे की शासनानं मदत केली तर शरीकऱ्यांच्या मुलांसाठी हे चालू करायचं प्रश्न येत नाही कुठली संस्था चालवायला घेण्याचा प्रश्न या ठिकाणी येत नाही फक्त खोटं बोलायचं आजच्या सभेचं एकच आहे की दुःख टँकर गेलेल्याच दुःख त्यांना दुःख व्यक्त चुकीचं चुकीचं याचा खुलासा चेअरमननी केलेलं हे अब्सुलेटली खोट आहे मला वाटतं आता त्यांना कुठलाही तु मुद्दा नाही लोकांच्या बोलत ते जाऊ शकत नाही लोकांना विश्वासानं ना। आमच्या सगळ्यांच्या गोकुळची जबाबदारी दिलेली आहे पुढे सुद्धा त्यांना मिळणार नाही याची खात्री झाल्यामुळं आता खोटं बनण्याचं काम ते करतात त्याला त्यांना सभासद फसणार नाही आम्ही जे उपक्रम राबवलेले आहेत शेतकरी विमा उपक्रम राबवलेला आहे त्याला प्रतिसाद सभासद ठिकाणी आणि आता चेअरमन जे प्रश्नाने उत्तर द्यायला ते त्यांनी टाकलेल्या प्रश्नाचेच उत्तर ते द्याला त्यामुळे सभा आम्हाला चालवायच्या त्यांना गोंधळ घालवशी संपवायच्या